दोन मिनिट थांबा, चालू का केला. हं. नमस्कार, महाराष्ट्र विजय महाराष्ट्र विजय न्यूज युवा कदम आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक दोन इथे आहोत आणि आपल्यासोबत अ, काही स्थानिक नागरिक इच्छा आहेत. अ, आपण पाहू शकतो की आजीनं मतदान केलेलं आहे. आपण आपण आजीशी थेट या विचारावर काही जाणून घेऊ. आजी, चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. अ, काय म्हणशील, मतदान केलं तुला?
हो.
हां. काही अ, काय कुठले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले तिथे अंदर गेल्यावर?
नाही नाही.
इलेक्शन के कार्ड ही दिए ना.
हा.
तुझे डॉक्युमेंट कुठले व्हेरिफिकेशन केले?
और बोले इलेक्शन कार्ड.
काय केलं ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन?
इलेक्शन कार्ड ही दिखाए.
अच्छा, आणि तुम्ही तुम्ही सोबत होत्या का त्यांच्या?
हाँ, मैं उनकी लड़की है.
अच्छा, तुम उनके लड़के हैं.
हम्म.
ये वेरीफाई करे उन्होंने.
हम्म.
अच्छा, अ, कुछ मशीन में ऐसा लगा कि कुछ उसके अंदर गड़बड़ लग रही है क्या आपको?
नहीं, कुछ भी नहीं, नहीं, कुछ भी अच्छे से हो.
नहीं, अच्छे से हुआ, कोई तकलीफ नहीं गई?
नहीं नहीं, कुछ भी नहीं.
अच्छा, तर हे होते इथे अ, नागरिक अ, की त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत आणि अ, मतदान हा अ, <clears throat> संविधानाने आपल्याला दिलेला हक्क आहे. अ, त्याचबरोबर आपल्यासोबत इतरही काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी काही थेट अ, जाणून घेऊ. अ, ताई, अ, खूप खूप आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, अ, मतदान आज केलं आहे तुम्ही ना, काय सांगाल, मतदान केलं आज आपण इथे, त्याबद्दल काय सांगाल?
चांगल्या प्रकारे झालं मतदान. खूप हा.
चांगल्या प्रकारे झालं. अच्छा, तुम्ही अंदर जेव्हा मतदान दिलं तेव्हा त्यामध्ये काही मशीनमध्ये काही असं वाटलं का, अ, हेरफेर काही झाली का?
नाही. नाही नाही, काहीच नाही.
कुठले डॉक्युमेंट चेक केले तिथे?
आधार कार्ड आधार कार्ड आणि voting card.
Aadhaar card, voting card हे चेक केलं त्यांनी. अच्छा, त्याच्या व्यतिरिक्त?
नाही, दोनच आहे.
अच्छा, अ, काय वाटते की अ, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये कुठल्या पक्षाची सत्ता व्हावी?
सत्ता म्हणजे न- निवडून द्या, आम्हाला निवडून देण्याची.
काय काय पक्षाची अ, सत्ता असू शकते?
सर, आता तर काही सांगू नाही शकत, पण भरपूर पानाने मतदान झालेलं आहे आणि नागरिक सगळे, ज्येष्ठ नागरिक जेही आहे ते सगळे पोचलेले आहे आणि एवढं भरपूर मतदान झालेलं आहे की आता उद्या कळणारच आपल्याला.
मावशी, मतदान केलं, काय काय सांगशील मतदानाबद्दल?
मतदानाबद्दल एकदम छान मतदान वगैरे झालेलं आहे आणि काही अडचणी वगैरे आलेल्या नाही.
अच्छा, इथं काही त्रास गेला का आंध्र?
काही त्रास दिलेला नाही.
अच्छा,
आधार कार्ड, इलेक्शन कार्ड घेतलं, व्यवस्थित मतदान झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला माहितीच पडणार आहे.
आणि चारही मतदान बरोबर व्यवस्थित झाले का?
व्यवस्थित झालेलं आहे मत, व्यवस्थित झालेलं आहे मतदान, एकदम व्यवस्थित.
चारही बटन दबले पूर्ण मतदान? अच्छा,
आता माहितीच पडणार आहे आपल्याला.
काय वाटते कुठल्या पक्षाचा नगरसेवक येईल? काय वाटते, एखाद एक अंदाज एक?
आता ते काय सांगू शकतो का आपण?
अच्छा, तर
हं? आता माहिती पडू, आता उद्या उद्या माहितीच पडणार आहे आपलं, आहे का नाही?
बरोबर. तर हे होते ते स्थानिक नागरिक. आपण अ, इतरही काही आपल्यासोबत नागरिक आहेत, तर आपण त्यांच्या थेट या विचारावर जाणून घेऊ. काय वाटते आपल्याला, मतदान केलं आपण, अंदरची पोझिशन काय वाटते आपल्याला?
नाही, मतदान चांगलं झालेलं आहे. सगळ्यांनी कोपरेट केलेलं आहे आणि जे आधार कार्ड, वोटिंग कार्ड मस्त वोटिंग झालेलं आहे आणि छान वोटिंग पडलं फार.
किती टक्के मतदान पडलं त्याच्यात?
आता कसं आहे, आता ते तर टक्केवारी तर काही माहीत नाही, पण ज्याला आलं ते बराबर मतदान त्यांनी त्यांनी बराबर त्याच्या हिशोबाने केलं त्यांनी.
कुठल्या पक्षाची सत्ता येऊ शकते असं वाटतं आपल्याला?
आमची तर मनसे येईल बा.
आता महानगरपालिकेवर कुठला गड बसेल यावेळी?
मा मनसे बसेल.
मनसे.
हो.
अच्छा, ताई काय वाटतं आपल्याला? आपण मतदान केलं, काय वाटलं अंदरचं वातावरण?
अच्छा अच्छा है बाहर का अंदर का.
अच्छा हुआ, लोगों ने कॉपरेट करे अंदर के आणि खूप डॉक्युमेंट आपले बरोबर आहे की करे.
हाँ. हाँ, देखिए ना.
तर हे होते ते काही अ, स्थानिक नागरिक, अ, काही नागरिक पुन्हा आहेत आपल्यासोबत. ताई, काय सांगाल आपण मतदानाविषयी?
अ, दादा, आम्हाला मतदान करून आमच्यावाला जो अ, अधिकार आहे तो असं चांगला गाजवता आला असं वाटतोय आम्हाला. आणि ज्या म- वृद्ध महिलांना चालता येत नाही त्यांच्या घराकडे पण अधिकार देण्याचं यांना चांगलं चांगलं योगदान केलं आम्हाला गरिबांना.
अच्छा, संविधानामध्ये आपल्याला अधिकार अ, दिलेला आहे मतदानाचा आणि अ, तुम्ही येणाऱ्या जो कुठला नगरसेवक त्याला काय सांगू इच्छिता?
हां. अ, जो नव यु येणाऱ्या पिढीला हे चांगला हे करत आहे, माझ्याकडून एक योगदान म्हणून हे करत आहे की युवा पिढी तुम्ही समोर व्हा आणि तुमचे हक्क गाजवा आणि तुमचे जे म, जे निवडून येणारे उमेदवार आहे त्यांच्याकडून जेवढा आपल्याला फायदा करून घेता येईल तेवढा घ्या तुम्ही. आणि एवढंच सांगण्याचे माझं.
बरं, आपण मतदान केलं अंदर काही त्याच्यात वाटलं का फेरफार?
अ, हेच एक अ, म्हणजे यांना जो नवीन येणाऱ्या पिढीला तेच कळतंय की कोणाकडून किती सुविधा करता करून घेता येईल आणि जे जुने वगैरे आहेत त्यांच्याकडून किती आपल्याला मिळालं आहे.
नाही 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 आपण आपण जे मतदान केलं ते व्यवस्थित बटन दाबले का त्याच्यावाले?
हा हा सर, खूप छान.
चारी चारी बटन दाबले बरोबर?
हा, चारही बटन दाबून सगळ्या लास्ट बटनाला जो जो अ, जो म्हणजे असं आवाज येतोय बटन दाबल्यानंतर तो खूप छान व्यवस्थित प्रकारे करतोय.
बरं, आपण मतदान केलं याचा काही पुरावा तुम्हाला दिला का त्यांनी?
अ, पुरावा आपल्याला जो आपल्या ज्या अंगठ्याला निशाणी आहे फर्स्ट टाइमच्या बोटला डाव्या हाताला, ते आपल्याला निशाणी म्हणून ही दिलेली आहे त्यांनी की तुमचं मतदान वोटिंग झालेलं आहे.
तर हे होते अ, <clears throat> हे होते इथचे स्थानिक नागरिक. अ, त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केलेला आहे की संविधानामुळे आपल्याला हा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि प प्रत्येकाचा तो मूलभूत अधिकार आहे. Camera person news reporter Vijay Ramesh Kuche.